बघत रहा A P N news, सत्य आणि सकारात्मक.
Association of Women Entrepreneurs of Maharashtra या संस्थेच्या वतीने भव्य प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. C S M S S Shahu Maharaj शिक्षण संस्थेच्या सर्वेसर्वा लता पद्माकरराव मुळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी इनरव्हील आणि समता दर्शनच्या अध्यक्षा विजया नानकर, wima apex chairperson Usha Dhamane, विमाच्या अध्यक्षा छाया भोयर, उपाध्यक्षा वैशाली सदगुले, सचिव प्रिया पुताण, कोषाध्यक्षा मंगलाताई चव्हाण तसेच पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. या ठिकाणी विविध महिलांनी विविध स्टॉल्स लावलेले आहे. त्यामध्ये गृह उद्योगाचे सर्व प्रकारचे पापड, शेवया, चिप्स, उपासाचे पापड, कुरडई, दिवाळीचे फराळ, मेहंदी, आवळा कॅन्डी, चेरी, बांबूपासून बनवलेले टॉवेल, नॅपकिन, कॉटनची लुंगी, धोती, शर्ट तसेच हाऊस होल्ड किचनमध्ये लागणारे सर्व वस्तू, एअर फ्रायर तसेच पूर्ण किचन सेटअप या ठिकाणी तयार करून मिळतो. हनाम प्रेम या अंध, अपंग, अस्थिव्यंग, मूकबधीर बांधवांसाठीचे कौशल्य विकास केंद्र अंतर्गत दिव्यांग बंधूंनी निर्मित उत्पादने, चप्पल, नॅपकिन, बुके, गीरगाईचे तूप इत्यादी, तसेच लग्नात लागणारे रुखवताचे सामान, उलनपासून बनवलेल्या वस्तू, हार, उलनपासून बनवलेले मोगऱ्याचे हार, कप ठेवण्यासाठीचे पॉट, महिलांसाठीच्या बांगड्या, त्याचप्रमाणे नागली पापड, उडीद पापड, घरी बनवलेले हळद, धना पावडर, काळा मसाला, मिरची पावडर आणि महिलांसाठी विविध प्रकारच्या लिपस्टिक्स, देवासाठी लागणारे देवासाठीचे वस्त्र, तसेच महिलांसाठी गाऊन, वेस्टर्न इन अशा प्रकारच्या महिला आणि मुलींसाठीचे गारमेंट्स, विशेष साड्या, महिला आणि मुलींसाठी ड्रेसेस पण या ठिकाणी आहेत. महिलांनी बनवलेले खास चवीचे विविध खाद्यपदार्थ, वर्षभर राहणारे वाळवण, जेवणाची लज्जत वाढविणारे खाद्यपदार्थ, त्याचप्रमाणे इतरही अनेक आकर्षक वस्तू, डेकोरेशन असे अनेक प्रकारचे वस्तूंचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. या भव्य अशा प्रदर्शनात विशेषतः महिलांसाठी असल्यामुळे जास्तीत जास्त संभाजीनगर वासियांनी या दोन दिवसीय प्रदर्शनाला भेट देऊन या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. A P N news arjun pawar, Chatrapati Sambhajinagar.
Women entrepreneurs and industrialist of महाराष्ट्राची. नमस्कार, मी छाया भोयर. मी.
नानकर आणि इनरव्हील क्लबच्या पण ते अध्यक्ष आहेत. तसंच सी एस एम एस एसच्या डायरेक्टर आणि सर्वे सर्वा, तुम्ही पा मेडिकल कॉलेज आता होणार आहे सुरू, आधीचे आयुर्वेदिक कॉलेज वगैरे सगळं तुम्हाला माहिती असेल, त्याच्या सर्वे सर्वा लता मुळे यांना आपण इकडे आज चीफ गेस्ट म्हणून, प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले उद्घाटनासाठी. तेव्हा एकदा टाळ्या वाजवून त्यांचं आपण अभिनंदन करूया. चला, आता आपण.
आणि हे पिशवीत टाकून ठेवून दिले. किती पैसे झाले?
एक मिनिट.
Hello, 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 mic testing, hello, hello, hello.
नमस्कार, मी उषा धामणे, WIMA association of women entrepreneurs and industrialist of महाराष्ट्राची अपेक्स चेअरमन. आम्ही आमच्या संस्थेतर्फे नफा ना तोटा या तत्वावर चालणाऱ्या आमच्या या संस्थेतर्फे दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी एक्झि पहिल्या लहान महिला उद्योजकांसाठी एक प्रदर्शन आयोजित करत असतो. ना नफा तोटा या तत्वावरच हे चालतं आणि या महिलांचा या प्रदर्शनाच्यामुळे विक्री करण्याचा उत्साहही वाढतो, मार्केटिंग स्किल वाढतं आणि त्यांच्यासाठी अनेक असे उपक्रमही आम्ही राबवतो ज्याच्यातून त्यांना त्यांचा व्यवसाय करण्यासाठी स्फूर्ती मिळेल, उत्साह वाढेल. आमच्या अध्यक्ष यावर्षीच्या aurangabad सेंटरचे अध्यक्ष इथे उपस्थित आहेत, छाया भोयर, त्यांना मी बोलण्याची विनंती करते.
नमस्कार, मी छाया भोयर, मी wima या ऑर्गेनाइजेशनची प्रेसिडेंट आहे और हम लोग यहाँ पर हर साल एग्जीबिशन हम लोग ये कंडक्ट करते हैं और जो जो महिलाएं छोटी हो या बड़ी, सबको हम एक प्लेटफॉर्म अवेलेबल करते हैं. आज यहाँ पर बीस स्टॉल है और छोटी बड़ी हर महिला उपस्थित है अपने बिजनेस को लेकर और हम लोग चाहते हैं कि वो सफल हो और बहुत अच्छा उनको मिले response. Thank you.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.